जय भीम दादा, जय भीम. महेश दादा, स्वागत आहे लाईव्हवर. लाईक डन केला आहे, धन्यवाद. महेश दादा, जय भीम, स्वागत आहे. काही मिनिटांपूर्वी तुमची लाईव्ह चेक केली नव्हती, आता नोटिफिकेशन पडलं. ओके दादा, बोला दादा, येतो का आवाज? महेश दादा, सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. चहा झाला का महेश दादा? कशा आहात? वकील साहेब जय भीम म्हणतात. गौतम दादा, सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. गौतम दादा, जय भीम. गौतम दादा, स्वागत आहे लाईव्हवर. जय भीम. झाला का चहा? बोला, कमेंट करा. <clears throat> एक नंबर लाईक केला आहे, धन्यवाद. सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. सर्वांचे धन्यवाद. महेश दादा धन्यवाद. मनीषा ताई जय भीम. मनीषा ताईंची कमेंट कुठे आहे?
मी पहिले लाईक केलं दादा. ओके, लाईक केल्याबद्दल धन्यवाद महेश दादा. जय भीम दादा, जय भीम, जय भीम. वंदनाताई, स्वागत आहे लाईव्हवर. वकील साहेब, कसला दादा, कसला प्रकार? चहा का हो वंदनाताई? माझा चहा झाला आहे. गौतम दादा असतात. लाईक डन, धन्यवाद वंदनाताई. वंदनाताई, जय भीम. आणि वंदनाताई, सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. हो दादा, दादा चहा म्हणतात महेश दादा. वंदनाताई, सब करा, मी रिटर्न करतो महेश दादा. कसे आहात दादा? मी ठीक आहे गौतम दादा, तुम्ही कसे आहात? महेश दादा धन्यवाद, सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. सर्वांनी सब करा, रिटर्न करतो. महेश दादा म्हणतात सर्वांनी सब करा, रिटर्न करतो. जय शिवराय, जय शिवराय. रुपेश दादा, स्वागत आहे लाईव्हवर. झाला का चहा? वंदनाताई बोला, चहा झाला का? रुपेश दादा बोला. चॉकलेटसाठी धन्यवाद. जय शिवराय दादा, जय शिवराय. रुपेश दादा. महेश दादा धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी. वंदनाताई धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी. धन्यवाद सर्वांचे. धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. धन्यवाद वंदनाताई, सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. महेश दादा धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी. वंदनाताई धन्यवाद. आवाज येतो का माझा? कमेंट करा.
कॅमेरा पुसू का आता? आता दिसते का? कॅमेरा पुसू नका हो. गौतम दादा बोला की हो. महेश दादा म्हणतायत सच्च आहे, तुम्ही सच्चे आहेत. <laughs> हे सच्च आहे का? Okay okay. जय संविधान, जय संविधान. धन्यवाद गौतम दादा. वंदना ताई धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी. महेश दादा धन्यवाद. आणि दादा, कॅमेरा खराब झाला का? हो ना, खराब झाला कॅमेरा. थोडं खराब झाला कॅमेरा. नम्रता ताई आलेले आहे. जय भीम नम्रता ताई, स्वागत आहे लाईव्हवर. सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. चहा झाला का नम्रता ताई? गोल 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 गोल. काही नाही, गोल गोल वगैरे काही नाही आहे. बरोबर लाईव्ह चालू आहे. करा. जय भीम नम्रता ताई, चहा झाला का बोला. सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. वंदना ताई, नम्रता ताई. नवीन घ्या. नाही दादा, ते काहीतरी हे झालंय, मॉइश्चर आले ते पावसामुळे. आवाज बंद करू का? मला आवाज येईल. सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद सर्वांचे. आवाज येतो का आवाज? वंदना ताई धन्यवाद. नम्रता ताई धन्यवाद. महेश दादा कुठे गेले? महेश दादा बोला, कमेंट करा.
हॅलो दादा, नमस्कार. नमस्कार सुवर्णाताई, स्वागत आहे लाईव्हवर. आणि सुवर्णाताई आपल्या लाईव्हवर पहिल्यांदा आलेले आहेत. सुवर्णाताई नमस्कार. झाला का चहा वगैरे? लाईक डन केले, धन्यवाद सुवर्णाताई. खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवर, सॉरी आपल्या लाईव्हवर. आणि महेश दादा धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी, धन्यवाद धन्यवाद. सुवर्णाताई धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी. सुवर्णाताई हॅलो, पिन आयडीला सब करा सर्वांनी. गौतम दादा, नमुताई कट्टी कट्टी म्हणतायत. महेश दादा, आज पटकन सापडलेलं आहे हो का? खूप खूप स्वागत आहे आणि धन्यवाद. पिन आयडीला जॉईन करा सर्वांनी. कमेंट दिसत नाहीत का? दिसत ना तुमच्या सपोर्टिंग कमेंट नाही दिसत. देवाभाई हॅलो, देवाभाईची कमेंट कुठे? महेश भाऊ नमस्कार म्हणतायत आणि सुवर्णाताई नमस्कार. देवानंद दादा स्वागत आहे लाईव्हवर तुमचं पण. चहा झाला का बोला. कमेंट कुठे आहे तुमची देवानंद दादा? पहिली कमेंट नाही दिसली मला. नम्रताताई खूप पातळ माया केली तुम्ही भावावर का रे म्हणतायत महेश दादा. आद्याताई नमस्कार म्हणतात देवा भाऊ. सुवर्णाताई नमस्कार म्हणतायत. बोला सुवर्णाताई म्हणतायत महेश दादा. आणि सुवर्णाताई सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. देवानंद दादा नमस्कार म्हणतायत. सुवर्णाताई, आद्यताई नमस्कार म्हणतायत. देवानंद दादा, आमच्या देवाभाऊचे नाव गाजते ठाणे जिल्ह्यामध्ये हो का? बोला दादा म्हणतायत. सुवर्णाताई कशा आहात सर्व फॅमिली? देवानंद दादा तुम्ही कुठून आहेत ठाण्यामध्ये? ठाण्यामधून कुठून आहात सांगा. तुम्ही माझ्या लाईव्हवर कुठं कुठं फिरता महेश दादा? लाईव्हच्या वेळेस कुठे कुठे फिरता महेश दादा म्हणतायत. सांगा महेश दादा कुठे कुठे फिरत होते नम्रताताईंच्या लाईव्हच्या वेळेस? देवाभाई खूप मोठा भाऊ आहे दादा हो का? आणि दादा ते ठाण्यात नाही राहत. ब्लू द्या. ओके, ठाण्यात राहत नाही मग कुठे राहतात? नम्रताताई तुम्हाला पण ब्लू दिलेला आहे बघा.
कमेंट खूप दिसत नाहीत. अनिल बंधू एळकोट एळकोट, जय मल्हार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय जय महाराष्ट्र, जय संविधान. ब्लू दिलाय तुमचा नम्रताताई. महेश दादा, तुम्ही पण तीन आयडी जॉईन करा आणि संतू दादा, तुम्ही पण जॉईन करा. आपण खानदेश वाले हे भाऊ. जय खानदेश, जय खानदेश, जय मराठवाडा, जय विदर्भ, जय पश्चिम महाराष्ट्र. संतोष दादा पाय लागू म्हणतात महेश दादा. अनिल बंधू काय म्हणते तर ते तरी ऐका. हो जरा बरे आता दादा. देवा भाऊ जय खानदेश. महेश भाऊ जय भीम, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी नाही, तुम्ही कधीच येत नाही तरी मी काय बोलत नाही. हो भांडा आज मस्तपैकी. महेश दादांना भांडा. देवा मग तुम्हाला लक्ष नाही ते नाही ते दादा. महेश भाऊ काय तुम्ही पण म्हणतायत. देवानंद दादा. देवा भाऊ मले खानदेशी यस नाना. देवा भाऊ, संतोष दादा, जेवण झालं का तुमचं? चहा झाला का? कमेंट करा. नम्रताताई कुठे गेल्या? बोला, कमेंट करा नम्रताताई. देवा भाऊ, तुमचे प्रॉपर गाव कोणते? हो म्हणताय महेश दादा. नमस्कार अनिल दादा, नमस्कार. मीराताई, स्वागत आहे लाईव्हवर. कशा आहात दादा तुम्ही? मी ठीक आहे मीराताई, तुम्ही कशा आहात? जळगाव भाऊ, जळगाव. 12 नंबर लाईक डन, धन्यवाद. संत दादा, या पण आयडीचं स्वागत आहे, धन्यवाद. लाईव्हवर स्वागत आहे मीराताई, संत दादा, सर्वांचंच.
<laughs> श्रीमंत दादा, बघा तुम्हाला नमस्कार केलाय मीरा यांनी. आता देना बाय बँकेचा चेक देऊन टाका आम्हाला. श्रीमंत दादा आहेत का? कमेंट करा. देना बाय बँकेचा चेक द्या मीराताईंना एक आणि मला एक. सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. सर्वांना नमस्कार म्हणतात मीराताई. चहा झाला का? धन्यवाद मीराताई, धन्यवाद धन्यवाद. अनिल भाऊ, नेमका दिवाबत्तीच्या वेळेस कस्टमर आले, त्यामुळे उशीर झाला. दिवाबत्ती करायला किती उशीर झाला लाईव्हला येऊन तुम्ही? आता आता अजून 10 मिनिटांनी चालू केले दादा. मीराताई असतात. महेश भाऊ येतो, काम आहे. Bye all friends. Okay Devanand दादा, धन्यवाद लाईव्हला भेट दिल्याबद्दल आणि असंच सपोर्ट करा. तुमचं चॅनल असेल तर सांगा, सर्व ताई दादा तुम्हाला सपोर्ट करतील. सुवर्णाताई आहेत का बोला. सुवर्णाताई नमस्कार म्हणतात. मीराताई, मीराताई धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी. आणि भाऊ बाय. ओके बाय देवानंद दादा. आणि 10 वाजता पण लाईव्ह घेईल, वेळ भेटला तर सगळ्यांनी नक्कीच या लाईव्हवर. श्रीमंत दादा चेक द्यावा लागेल म्हणून गायब झाले बघा गरीब ताई. काय करायचं बाबा, देना बाय बँकेचं चेक पण देत नाहीत आपल्याला. हा. आता श्रीमंत दादा दुसरे बघायला लागतील आपल्याला कुठेतरी. हो आणि भाऊ सब करा, रिटर्न मिळून जाईल. ओके, पिन ID करतो दादा तुमची. आणि माझ्या पण व्हिडिओवर कमेंट करा देवानंद दादा, मी पण तुम्हाला सब केलं नसेल तर रिटर्न करतो. आणि देवानंद दादांना सर्वांनी सब करा, तिथे चॅनल आहे. नम्रताताई तुम्ही पण हे करा, जॉईन करा. बाई दादा जॉईन करा, मीराताई जॉईन करा. आहे मीराताई, कुठे आमचा चेक? चेक कुठे आमचा चेक कुठे? गरीब बहीण भावाचा चेक कुठे? श्रीमंत दादा धन्यवाद धन्यवाद. नमस्कार मंडळी, नमस्कार मंडळी. मीराताई धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी.
सर्वांनी कमेंट करा, सब केले असेल तर रिटर्न मिळून जाईल. 100%. देवानंद दादा म्हणतात स्वामी काय किती पैसे पैसे आले का? श्रीमंत दादा, लाईव्ह केव्हा असते तुमची? श्रीमंत दादांची लाईव्ह असते सकाळी 9:15ला आणि दुपारी 3:15ला. श्रीमंत दादा खूप कंजूस आहेत. हो ना, श्रीमंत दादा खूप कंजूस आहे बघा, आपल्याला चहा सुद्धा पाठवत नाहीत. गरीब बहीण भावाला कोणी चहा सुद्धा देत नाहीत. मीराताई, महिना झाला आपण चेक मागतोय, चेक पण देत नाहीत. भले त्या चेकवर त्यांनी सिग्नेचर नाही केली तर पण चेक तर द्यायला पाहिजे ना. नकली चेक देतात आपल्याला. हो ना मीराताई, सकाळी 9:30 आणि दुपारी 3:30. मीराताई हसतात. महेश दादा, दुपारी पण माझी लाईव्ह असते ना. सकाळी सपोर्ट करा मग तुम्ही एक वेळ तरी. मीराताई हाय दादा, श्रद्धाताई म्हणतायत. सकाळी स्वयंपाक असतो काही ना, 5-10 मिनटं कमेंट करायचे, 5 मिनटं काढायचे. आपल्याला कुठं तासन तास लाईव्हवर सपोर्ट करत बसायचं आहे. 9:15 ते 10:15पर्यंत त्यांची लाईव्ह असते, 10-15 मिनटं काढायचे. श्रद्धाताई, स्वागत आहे लाईव्हवर. झाला का चहा? आणि नमस्कार. 14 नंबर लाईक केला आहे, धन्यवाद. बरं बरं, उद्या लाईव्हवर आले की देतो नक्की. ओके, तुमच्या लाईव्हला यायला टाईम भेटत नाही मग, मीराताई म्हणतायत. आणि महेश दादा नमस्कार म्हणतायत. श्रद्धाताई, श्रद्धाताई नमस्कार म्हणतात. मीराताई, मीराताई नमस्कार म्हणतात. श्रद्धाताई. नमस्कार श्रद्धाताई. नाही दादा म्हणतायत. देवानंद दादा नमस्कार म्हणतात. श्रद्धाताई, श्रद्धाताई नमस्कार म्हणतात देवानंद दादा.
महेश दादा म्हणतात बोला बोला बोला, महेश दादाशी बोला. मीराताई म्हणतायत महेश दादा सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद मीराताई. तब्येत कशी आहे आता? तब्येत बरी आहे ताई, म्हणून आज लाईव्ह घेतली, नाही तर लाईव्ह घेतलीच नाही 3-4 दिवस. महेश दादा एवढ्या हळूहळू कमेंट करू नका. हो ना, बघा ना, कमेंट करायला पण कंजूसी करतायत आपले श्रीमंत दादा. काय करणार आता? कमेंट पटापट करा. हो ना. मीराताई कामात आहे हो म्हणतायत. गणेश दादा सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. किती कंजूसी महेश दादा, कोणत्या कोणत्या गोष्टीत कंजूसी आहे सांगा श्रीमंत दादा. मीराताई म्हणतात हो का दादा. सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. श्रद्धाताई झाला का चहा वगैरे तुमचा? गणेश दादा, मीराताई, महेश दादा, देवानंद दादा. पिझ्झा समजून घ्या दादा ताई. पिझ्झा आता काय पिझ्झा खाऊन टाकायचा आम्ही. गणेश दादा धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी. गणेश दादा नमस्कार श्रद्धाताई म्हणतायत. सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. आणि श्रद्धाताई म्हणतात हो झाला. ओके श्रद्धाताई. धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी श्रद्धाताई, मीराताई धन्यवाद. ताई दादा चला जाऊ का घरी, जाऊन येतो नंतर मी. ओके महेश दादा. श्रद्धाताई वाकून नमस्कार. फक्त गणेशला सोडता काय हो? फक्त गणेशलाच ओळखतात काय श्रद्धाताई? काय झालं हो दादा तब्येतीला? काय नाही होतं काहीतरी, काय सांगायचं आता. आजार पण चालूच असतो, छोट्या मोठ्या गोष्टी.
श्रद्धाताईच्या लाईव्हवर लाईक वाढत नाहीत, त्यांना कधी दिसतच नाहीत वाटतं, गणेश दादा म्हणतायत. मीराताई, सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. श्रद्धाताईंच्या लाईव्हवर लाईक वाढत नाही, त्यांना माहीत नाही का? मीराताई, धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी. संत दादा, धन्यवाद. बघा, आता परत चक्कर यायला चालू झाले. असे राहून राहून चक्कर येते ताई, काय सांगता येत नाही काय होतंय अचानकच. मी आलोय, बोला कोणाला धडकायचंय? आता आलोच आहे तर कोणाला तरी धडक देऊन देतो. द्या धडक द्या आता, लाईकला धडक द्या. दे धडक दादा, नमस्कार हो. श्रद्धाताई म्हणतायत. श्रद्धाताई, धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी. मीराताई, धन्यवाद.